हो म्हणजे तू खरच गंगी आहेस मी खरच गंगी हाय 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 पहिली सोडली दुसरी धरली आणि जवळ गेल्यावर कटकन चावली अस झालंय तुमच मला सांगा ही रामबा कोण आहे काय भानगड ही नवीन तुमची आमचं कुठलं नशीब एवढं hmm. वर तुझी कलकल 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 ऐकू -कल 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 आली म्हणून लवकर यावं लागलं परत लवकर यायला लागलं गेल तर कुठं तुम्ही सांगत हे स्वर्गात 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 मेल्याच मा... कसे बुवाच्या नादा तो जेवळातला अग बाबा म्हणजे तुम्हाला बुवाचा ना बी नाद काय सारखं बोलत जाऊ नको काहीतरी धनी तुम्ही खरंच सारगात केली ती खोटा बोलत नसतो मी मग मला एक सांगा दोन सांगतो सारगा तुम्हाला तुमचा आई बाप भेटला असत्या हा माझा आई बाप भेटला असत्या कसे समजे ते अगं ह माझी माता पिताजी एकदम पुण्यवान वाय वाय वय त्यांना असं मौल लुसलुशी झोपाळाय बसायला गं भय्या रंबा उर्वशी चौऱ्या ढाळच्या मी ना काशी फळ या अमृत असं सगळं आणून ती आणि तुझे म्हातारा माथारी कसे ते नरकाती नरकात